नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 70 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 991 क्विंटल, जास्तीत दर 6905 रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 3504 क्विंटल, जास्तीत दर 6519 रुपये जात आहे लाल तूर. जळगाव आवक आली आहे 33 क्विंटल, जास्तीत दर 6000 रुपये जात आहे लाल तूर. यवतमाळ आवक आली आहे 205 क्विंटल, जास्तीत दर 6400 रुपये जात आहे लाल तूर. बुलढाणा आवक आली आहे 36 क्विंटल, जास्तीत दर 6451 रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 900 क्विंटल, जास्तीत दर 6425 रुपये.